ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಆಗಬಾರ್ದು, ಸಂಪೂರ್ಣ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಬೇಕು.
आज हे बीजेपी पार्टी आणि राजभवन हे मिळून
ಸನ್ಮಾನ್ಯ ನಲವತ್ತು ವರ್ಷ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ವಿಶೇಷ ಬೆಂಬಲವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ.
आमचे सिद्धरामय्या साहेबांवरती एक फॉल्स अलिगेशन करून त्यांचं नाव बाद करायचा प्रयत्न करत आहेत.
ತಮಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
हिंदुत्ववरचे मुख्यमंत्री, सगळे जाती आणि सगळ्यांना घेऊन चालणारे मुख्यमंत्री
ಒಂಬತ್ತನೇ ತಾರೀಕು ಮೈಸೂರಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ಇದೇ ರೀತಿ ಸಮಾವೇಶವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು, ಆ ಒಂದು ಸಮಾವೇಶದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವಂತವರು ಭಾಗವಹಿಸಬೇಕು.
मुडा प्रकरण म्हणून त्यांच्यावरती आरोप करत आहेत.
ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ, ತಮ್ಮ ತಮ್ಮ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಹಿಂದೂ ವರ್ಗ ಒಕ್ಕೂಟದ ವತಿಯಿಂದ ಮನವಿಯನ್ನು ತಹಸೀಲ್ದಾರ್ಗೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಅರ್ಜಿ ಪ್ರಕಾರ ಕೊಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ.
हे मुडा प्रकरण आहे काय? सिद्धरामय्याचे धर्मपत्नीचे भाऊ, त्यांनी सिद्धरामय्याच्या धर्मपत्नीला बीजेपी केंद्रीय सरकार, बीजेपी पार्टी आणि राजभवन हे तिघे मिळून कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार कसं अस्तित्व व्हावं, कसं डिस्टर्ब व्हावं हे प्रयत्न करत आहेत.
ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ತಾಲೂಕಿನಿಂದ ಬಂದಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಕೃತ ವರ್ಗದ ಸದಸ್ಯರಿಗೆ.
आम्ही आज लास्ट पर्यंत, शेवटपर्यंत आम्ही पॉलिटिकल आणि लीगल फाईट करणार.
कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यानंतर, सिद्धरामय्या साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, तदनंतरच्या ज्या भारतामध्ये निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या नो निवडणुकीच्या दिशा बदलण्याचं काम सिद्धरामय्या साहेबांनी केलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये बीजेपीला जे मागं हटवण्यात आलं ते केवळ सिद्धरामय्या यांची विचारधारा आणि शि-, केवळ सिद्धरामय्यांचं जे कार्य आहे, त्यांचं जे प्रशासन आहे, त्या प्रशासनामुळेच त्या संपूर्ण भारत देशामधले लोक जागृत झाले आणि त्यासाठीच मग ते जी एस टी असेल, अन्य गावा बाबी असतील, सरकारच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात वेळोवेळी तक्रारी मांडल्या, मोर्चा काढले, धरणे धरले, सत्याग्रह केले आणि गरीब जनतेला न्याय देण्याचं काम सन्माननीय सिद्धरामय्यांनी केले. त्यांना संपवण्यासाठी म्हणून हे बीजेपी षडयंत्र केलेलं आहे की मुडा हगरणामध्ये, म्हैसूरच्या मुडा हगरणामध्ये त्यांचा काडी मात्र संबंध नाही. जे मुडामध्ये जमीन देतात त्यांना पन्नास टक्के पन्नास पन्नास रेशो प्रमाणे जमीन मिळते, त्याप्रमाणे त्यांच्या पत्नीचे नावे मिळालेले आहे.